गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चालले आहे दुकानातून सामान आणायला, कारण की इथे गावी दुकानं खूप लांब असतात. आणि हे बघा, हे हा पूर्ण इथे काहीच नाही आहे जवळ. चला दाखवते. मी मी आहे मी. हो. नाही सुषमा, ठीक आहे, खाली दुकानावर. हा, बरे आहेत ना? झाले दो, दोन दिवस झाले. हा हा. तुझा आवाज नाही ते कुठे आहेस कुठे? नाही, परवा आले. हा, बरे आहे ना? उशीर झाला, त्यामुळे ऊन जास्त पडले. इथे आमची विहीर आहे. विहीर खूप लांब आहे. एवढ्या लांब विहिरीवरचं पाणी घ्यायला यावं लागतं. दाखवते विहीर कुठे आहे. आमची विहीर आहे ना पाण्याची, ती इथे एवढ्या लांब पाणी आणावं पाणी आणायला यावं लागतं. थांब, इथे ये. देवांश इकडे ये. देवांश इकडे ये. चप्पल घालून नाही जायचं तिथे, देवबाप्पा असतं. इकडे ये.
काढून जाऊ कापत काढून जातो.
आणि ही आली आहे आमची विहीर. विहिरीच्या इथे आल्या
आणि ती कुंडा
शिवाय गावे गावी आल्यावरती विहिरीवरती आल्या विहिरीवरती आल्याचा एक वेगळाच आनंद असतो.
काठी बनवा
ही आमची विहीर.
मातो मोठू मोठू मातू हा एवढं मोठं मातो भाऊ.
आम्ही इथे पाणी भरायला येतो एवढ्या लांब. हे आमची विहीर. थांब थांब थांब, तिकडे नको जाऊ.
देवी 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 कुठे गई?
चल, चप्पल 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 घाल, चप्पल घाल.
देवी कुठे गई?
विहिरीवरती चप्पल घालून जात नाही, कारण की ते पाणी पितो ना, त्यामुळे विहिरीच्या जवळ, विहिरीच्या बाहेरच लांब चप्पल काढावं लाग चप्पल काढावी लागतात.
पुढे गई नदी जाऊया. नदी नदी थोडी
हे एवढा लांब आता आम्ही आलो आहोत. आता इथून जाणार पुढे दुकानावर. आणि ही आमची विहीर. आता पुढे रस्ता, हा रस्ता, ही पायवाट.
बरोबर दत्तो काढून
देवांश चाललाय पुढे. देवांश बिलकुल ऐकत नाही. देवांशी कंपनी मला खूप मस्त वाटते. ऊन जरा जास्त पडलंय. रस्ता बघ कुठे आहे, पुढचा रस्ता कुठे आहे?
बोल.
आहे ना?
हा या
हम्म.
वर खायदा खाली आडवी वर खाली खाली वर लाल वर.
हे इथून असं हा पूर्ण इथे हा सगळे मळे आहेत, शेतीचे मळे आहेत. ह्या शेतीच्या मळ्यांतून ही पायवाट आहे.
काय वाटतं म्हणजे काय?
इथे जवळ घरं नाही आहेत, सगळी घरं अशी थोड्या थोड्या ठिकाणावरती आहेत.
आम्ही काय पण नाही पोचू बाबा. बाबा आम्ही काय पण नाही पोचू राहिला
अरे रस्ता कुठे आहे?
होती
हाय, मिळाला रस्ता.
नाही बोल हे बघ इकडं तो डेट करतो ना मी आहेच बघतो पाठी हो हाय आहे तिथून खाली खाली धाव धाव म्हणून म्हणून लागणार.
देवा पाणी घेऊन जाऊया yang ini banyak yang ini kan banyak ya berarti kan kayak udah yang bang kayak ini महिना काय पण पोती आम्ही पण काय मग फोटो
देवांशला मज्जा वाटते हो की नाही देवांश? मज्जा वाटते तुला दु- दुकानावरती जायचंय म्हणून? ऊन आता जरा वाढतंय.
आणि त्याला
पटापटापटा पाईप चालवायचे आता. ओम हम्म.
बराबर काय काय होतो पाय
पाय घसरला.
मी दत्त काढून दत्त दत्त
हा रस्ता काढतोय देवांश, कसा रस्ता काढतोय बघा. सगळे झा गव गवत पायाने उडवत उडवत रस्ता काढतोय देवांश. ओके, चला आता आपण अ, दुकानाच्या इथे पोहोचतच आहोत. दुकानासाठी पूर्ण गोवा रोड अ, लाच यावं लागतं, तिथेच सगळे दुकानात टच आहेत.
हे तुमच्याकडे आहे ना यार. आम्ही जाता फिरू.
रस्ता बनवलाय. अरे आपल्याला कुठून जायचंय? थांब, वरून जायचं का इथून जायचंय? इथनं आहे ना रस्ता?
इथनच आहे. बघूया काय ना जाऊ वाटत आहे, बघूया.
हात पकड माझा.
बघू दोन आहे दत्त, यो दोनच दत्त, दोनच दत्त आहे कणत कुठं ना कुठं ना
इथून आहे का रस्ता? चला आता आम्ही चाललोय दुकानात.
हा इकडं इकडं दुकान होता पास्ती गया आता तिकडे बघू मी पक्कन धावत जातो पुढं हे इथं दावा आडी
दुकानातून सामान घेतो. ऊन खूप पडलंय, त्यामुळे फटाफट पळावं लागणार आहे. गाड्या पण भरपूर आहेत. भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. माझे ब्लॉग येतच राहतील गावचे. माझ्या ब्लॉग्सना आणि व्हिडिओजना लाईक्स करा जर तुम्हाला आवडत असेल पाहायला.
मोती मोती
Thank you, bye bye.
ते धाव का तसा.